एकीकडे धर्म, जात, पंथ यांच्या नावावर तणाव, वाद निर्माण होत असताना दुसरीकडे जाती धर्माच्या पल्याड जाऊन धार्मिक सलोखा जपणारी काही कुटुंब आपण पाहतो. त्यापैकीच एक म्हणजे पट्टणकोडोली गावातील आसिफ जमादार यांचं कुटुंब. हे कुटुंब त्यांच्या घरात गेल्या 18 वर्षांपासून गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करते. रमजान सणाप्रमाणेच गणेश उत्सव काळातही हे कुटुंब मनोभावे गणेशाच्या प्रतिष्ठापनेपासून ते विसर्जनापर्यंत भक्तीत रममाण होतं. आपल्या कृतीतून सामाजिक सलोखा जपण्याचा कौतुकास्पद उपक्रम जमादार कुटुंबानं राबवलाय. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली गावातील आसिफ नझीर जमादार हे ट्रॅक्टर चालक आहेत. ते पत्नी रेश्मा, मुलगी आचल, मुलं रौनक आणि नानसाब यांच्यासह राहतात. आसिफ यांची अनेक मित्रमंडळी हिंदू धर्मीय आहेत, त्यामुळं मुस्लिम धर्मासह हिंदू धर्माबाबत त्यांच्या मनात मोठी आस्था आहे. आसिफ जमादार आणि त्यांचं कुटुंब गेल्या 18 वर्षांपासून दरवर्षी घरगुती गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरा करतं. गणेश मूर्ती प्रतिष्ठापना, रोज आरती, गौरीपूजन, विसर्जनाची मिरवणूक यासह सगळे हिंदू संस्कृतीतील रीतिरिवाज जमादार कुटुंब मनापासून करतं. एकीकडे इस्लामच्या सर्व प्रथा परंपरांचं पालन करणारे आसिफ जमादार हे वारकरी असून दरवर्षी पंढरपूरच्या वारीत पांडुरंगाची दिंडी नेतात. त्यांच्या घरात तसबीहची माळ आणि पंढरपूरची तुळशीची माळ एकत्र गुंफून ठेवलेले आहेत. दोन धर्मांची ही प्रतीकं एकत्र ठेवून त्यांनी सामाजिक समतेचा आणि धार्मिक ऐक्याबरोबरच सर्व धर्म समभावाचा संदेश दिलाय. दरम्यान या उपक्रमामुळे गावात हिंदू मुस्लिम ऐक्य आणि बंधुभाव अधिक दृढ झाला असून एकात्मता कशी असावी याचं उदाहरण जमादार कुटुंबानं घालून दिल्याची प्रतिक्रिया पट्टणकोडोलीचे ग्रामस्थ व्यक्त करतात. एकूणच धर्म वेगळे असले तरी श्रद्धा आणि भक्तीच्या धाग्यांनी आपण सारे एकत्र राहू शकतो. धार्मिक ऐक्याचा धागा अधिक बळकट करू शकतो आणि मतभेद टाळून समाजाला एकसंध ठेवू शकतो. हा महत्त्वपूर्ण संदेश जमादार कुटुंबानं समाजाला दिलाय, एवढा मात्र नक्की.